नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत बिरसा मुंडा यांच्या जयंतीनिमित्त अतिशय सुंदर मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. आदरणीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, वंदनीय गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व मित्र आणि मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. आज आपण जननायक बिरसा मुंडा या महान क्रांतिकारकाच्या स्मृतीला वंदन करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. आदिवासी समाज त्यांना प्रेमाने धरती आबा म्हणून ओळखतो. बिरसा मुंडा यांचा जन्म 1875 मध्ये झाला. ज्यावेळी इंग्रज आदिवासींचे जंगल, जमीन आणि नैसर्गिक हक्क हिरावून घेत होते, तेव्हा हा तरुण शांत बसला नाही. फक्त 25 वर्षाच्या आयुष्यात त्यांनी आदिवासींना एकत्र केले आणि उलगुलान आंदोलन सुरू केले. त्यांचा संघर्ष केवळ इंग्रजांविरुद्ध नव्हता, तर तो न्याय, आत्मसन्मान आणि हक्कांसाठी होता. त्यांच्या नेतृत्वामुळे आदिवासी समाजात नवी ऊर्जा आणि आत्मविश्वासाची ज्योत पेटली. बिरसा मुंडा यांचे योगदान आजही आपल्याला अन्यायाविरुद्ध लढण्याची आणि आपल्या मूळ हक्कांचे रक्षण करण्याची प्रेरणा देते. ते एक व्यक्ती नव्हते, तर ते शौर्य आणि त्यागाचे प्रतीक होते. चला, आज त्यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या कार्याला सलाम करूया. जय बिरसा मुंडा, जय आदिवासी. धन्यवाद मित्रांनो.